मित्रांनो शालिनी सागर कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत वटसावित्री पौर्णिमा व्रतकथा तर ही कथा ऐकल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते तर सर्वांनी ही व्रतकथा ऐकावी आणि शेअर करायला विसरू नका श्री गणेशाई नमो नम हा कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा ऑलवर क्लिक करा जास्तीत जास्त जणांना शेअर करा शालिनी सागर हे सुद्धा माझंच चॅनल आहे तर तिकडे अमृताचे पारायण चालू आहे अध्याय तर सर्वांनी त्या चॅनलकडे जाऊन पारायणाचं पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यावी श्री गणेशाई नमो नम हा वटपौर्णिमा व्रतकथा प्रसिद्ध तत्त्वबेतवा अश्वपती हा भद्रदेशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्याने अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवीने कन्यादानाचे वर दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुखी असायचा राजाने स्वतः मुलीवर शो मुलीला वर शोधायला पाठवले जंगलात त्याला सत्यवान भेटला द्युतुमन सेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा म्हणून तिचा पती म्हणून स्वीकारला गेला ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सांगितले आई वडिलांनी खूप समजवले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही जिच्या जिद्दी पुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी धर्मनिष्ठाने बलवान होता आई वडिलांची पूर्ण काळजी घेतली सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासऱ्यांची सेवा करायची सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता जशी जशी वेळ जवळ येऊ लागली तशी तशी सावित्री अधीर होऊ लागली त्यांनी तीन दिवस आधीच उपवास सुरू केला नारद मुनीच्या सांगण्यावरून पित्राची पूजा केली रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला म्हणून सावित्री त्यांच्याबरोबर गेली सत्यवानाचा मृत्यूचा दिवस होता सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली आला सावित्रीने आपल्या नवऱ्याच्या मांडीवर डोके ठेवून तिला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज येताना दिसले त्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्री ही यमराजाच्या मागे लागली त्याने खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं वारं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले एक एक करून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले तिला हिरावलेले राज्य दिले तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि असतू म्हणाला वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागले सावित्री म्हणाली की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता सत्यवान जिवंत झाला आईवडिलांना दिव्य प्रकाश मिळाले त्याचे राज्यही परत मिळाले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिली त्यामुळे सावित्रीप्रमाणे सासू सासरे यांची यथायोग्य पूजा करण्याबरोबर इतर पद्धतीही सुरू झा क सुरू करा वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होऊन अखंड सौभाग्याची प्राप्ती होते तर अशी ही वटसावित्री पौर्णिमाचे कथा होती जी मी तु तुम्हाला सांगितली आहे तर वटसावित्री पौर्णिमेला अजून कशी पूजा करावी ते सुद्धा आपण जाणून घेऊया हिंदू धर्मात सर्व पौर्णिमेच्या तारखांना वेगवेगळे महत्त्व आहे पण पूर्ण भक्तिभावाने त्यांची पूजा अर्चना केल्याने त्यांचा आपल्याला फळ प्राप्त होते वर्षभरात बारा पौर्णिमा तिथी असतात त्यापैकी ते ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमेला विशेष महत्त्व असतं पौराणिक मान्यतानुसार या पौर्णिमेला विवाहित स्त्रियांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत व दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात आणि पूजा करतात आणि वटवृक्षाची प्रदक्षिणाही करतात जी श्री वटपौर्णिमा पूजन करून व्रत करते तिच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभते आणि पतीचे आरोग्य उत्तम राहते असे मानले जाते वटसावित्री पौर्णिमेची व्रतपूजा कशी करावी वटसावित्री पौर्णिमेचा उपवास करण्यापूर्वी सकाळी लवकर उठून व्रताचे संकल्प करावे आंघोळ करून नवीन वस्त्रे परिधान करून शृंगार करावे पूजेच्या ताटात सर्व साहित्य सजवावे घराभोवती वटवृक्षाची पूजा करावी सर्वप्रथम वटवृक्षाला त्यांची पूजा स्वीकारण्यासाठी प्रार्थना करावी वटवृक्षाभोवती स्वच्छता केल्यावर त्यांना पाणी अर्पण करावे श्री गणेशाचे ध्यान केल्यानंतर पूजा सुरू करण्याची परवानगी मागावी माता पार्वती आणि पिता शिव यांचे ध्यान करावे त्यांची पूजा करावी सावित्री आणि सत्यवान यांची मूर्ती किंवा त्यांच्या चित्राला फुलांच्या माळांनी सजवावे वटवृक्षाला प्रदक्षिणा घालावी आणि सावित्रीला सर्व सवाशिन्यांचे साहित्य अर्पण करावे वडाच्या झाडाला कुमकुम हळदीचे पाणी द्यावे पूजे दरमान वटवृक्षावर रोळी आणि लाल सुती धागा गुंडाळावा वटवृक्षाखाली बसून वटसावित्री पौर्णिमा व्रताची कथा ऐकावी वडीलधाऱ्याचा आशीर्वाद घ्यावा नवऱ्याच्या चरणाचा चा स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा व्रताच्या दिवशी गरजूंना काही दान करावे यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळते वटसावित्री व्रताची कथा ऐकावी आणि मग त्यानंतर ही कथा वगैरे ऐकल्यानंतर आपल्याला जे काही दान धर्म करायचं आहे ते दान जर आपण केले वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती होते वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी सुवासिनेंना ही वस्तू नक्की दान करा तर कुठली वस्तू सुवासिनेंना दान करायची आहे तर तुम्हाला वटसावित्रीच्या प वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सुवासिनेंना तुम्ही हिरव्या बांगड्या दान करू शकता त्याशिवाय तुम्ही मांग सिंदूर मांग टीका दान करू शकता असे जर केले आपण तर आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य वाढते आणि आपल्याला जे दान करतो त्याची पुण्यफळाची कोटी गुन्हा पुण्यफळाची प्राप्ती होते तर तुम्हाला ही वस्तू नक्की दान करायची तर मित्रांनो मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही व्रतकथा आणि हे टिप्स उपाय आवडले असतील आवडल्यास एक लाईक ला, करा चॅनलला सबस्क्राईब करा कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाचे कमेंट्स नक्की करा जय श्री महाकाल शिवलीला अमृताचा अक्रमवा द्याय ओम नम शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो म्हणून जे नर शिवपूजनामध्ये दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळेवेगळे असे महत्त्व आहे कारण जो कोणी हजार रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण तात सोळा सोळा रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे एक रुद्राक्ष जटीत बांधावा त्यावरून रोज स्नान करावे म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते बारा बारा रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे गळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावे जटेभोती चोवीस सहा रुद्राक्ष कानात बांधावे म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो एकशे आठ रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्य पूजा करणारा अतिशय भाग्यवंत पंचमुखी सहामुखी आठमुखी मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो रुद्राक्ष मन्याने रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी तो अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांच्या महिमा फार मोठाय सुंदर पतिवता गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्मीची पुन्हा संचय असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते श्रीमंत विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्मीची पुन्हाही संचय असेल तरच प्राप्त होत असत असा गुरु हुशार सा पुढारी सारे नेहमी देऊन ऐकणारा श्रोता उदार असा यजमान कुलीन श्रेष्ठ घराण्यात जन्म सुंदर सुडोल आणि आरोग्य शरीर संपन्न हे पूर्वपुण्यनेच प्राप्त होत असते फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर होता राजा व प्रधान दोघे अतिशय सद्गुनी होते दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती श्रद्धा होती भद्रसेन राजाला आणि आराधना केल्यानंतरच पुत्र झाले राजपुत्राचे नाव होते आणि नाव दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे भक्त होते त्यामुळे ते एकमेकांचे मित्र बनले लहानपणापासून त्यांची वैराग्युती दिसून येत होती दोघे कुमार पाच वर्षांचे त्यांच्या माता आणि दाददासी त्यांना उत्तम वस्त्र स्वतंत्रचे चे लंकार घालीत अत्रे लावित असत पण दोन्ही कुमार ते सर्व काढून फेकून देत असत आपल्या सर्व अंगाला भस्म पासून रुद्राक्षांच्या माळाग्रा झाली तसं एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे प्रधान आणि राजा दोघी आपल्या मुलांचे पाहून फार आश्चर्यचकित होते त्यांना वस्त्रे का आवडत नाही त्यांना काही केल्या समजे ना त्यांच्या अंगाचे पुसून त्यांना चांगली वस्त्रे बडबळीत नेसवली अनेक ने दागदागिने घातले तर हे कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत ता असे राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले मारून पाहिले दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले दोघे आपल्यावर सोडित नसत शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत राजा आणि प्रधान दोघी अतिशय चिंतातूर झाले होते एके पराशर ऋषी आपल्या सर्व गोतवळ्यासह काश्मीरला आले पराशर ऋषी गाण्याचे खूप श्रेष्ठ होते त्रिकाल असे होते श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते त्यांच्या काळात यज्ञकारात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षसत्र केले होते पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्या प्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणी मात्रांना त्रास देत होते म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर राक्षसाचा नाश केला जय राजाने सर्प यज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे प्रमाणे अस्तिक पडून तो थांबवला आणि सर सर्प कुळाचा नाश दिला नाही त्याप्रमाणे पुलिस मुनी पराशर ऋषींच्या राक्षसत्राच्या मध्ये पडले म्हणून पराशर ऋषींच्या राक्षस शब्द थांबला त्यामुळे रावण कुंभकरण वगैरे सारेच राक्षस वाचले ब्रमदेवा राग करून जेव्हा विश्वमित्रांनी प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या जर्जर केले होते असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले पराशर ऋषींच्या नातू शब योगेंद्री भद्रसेन राजा कुलगुरु आता ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी करतात राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले ऋषींची आता सांग पूजा करून सरांना वस्त्रंकार देऊन मोठ्या मानाने आपल्या घरात आणले नंतर राजाने पराशर ऋषी ना नमस्कार केला व म्हटले मुनिराज आमचे दोन्ही पुत्र यावयात एकदम आहेत त्यांना चांगले अलंकार का आवडत रुद्राक्ष आणि बसमले पण मात्र अतिशय दोघी नेहमी एकांतात बसतात डांडगयाची बात करीत नाही राजविलास दोघांनाही आवडत नाही सजवलेल्या सुंदर अशा अंबारी तळटीत बसायला आवडत नाही अशा तऱ्याने वीरसक्तीने सक्तीने भक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राजा कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे ते दोन्ही कुमार तेथे आले पराशर गुरुंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले चंद्र चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले ते राजाला म्हणाले दोघे शुभक्त काय तुला दिसायला आईनी भाऊ दोघ असे तिच्या जवळ राहतच तिची हिरी मानिक लावून बनवलेली शय्या सुंदर समजवलेला पल त्यावर अत्यंत मुलायम राजशया चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाशावर सांडलेला अशी सुंदर होती तिचे गाई गोटे गुराणे भरले होते दारात उत्तम प्रतिच्या गायनाने किनार चुका स्वस्त होऊन बसत होते तिचे कला पण सर राजे मनडला दाद देत असे तिच्याशी एकदा दरी क्रीडा करायला मिळावी तिचा सहवास थोडा बिळकावायला मिळा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी टिस्टत बसत असत मानंद अभेशासून अतिशय पतीव्रता एकदा का एका पुरशाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पुरा होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालय वश होणे होत असे भगवान शंकराची निसीम भक्त होती तिचा अतिशय आणि खूप खूप उदार असता सोमवार प्रद व शिवरात्रीवरती ती नेहमीपणापासून करीत असे नियमितपणाने करीत असे ती आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असे रोज लक्ष बिलपत्राने ते शंकराची पूजा करीत असे ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे दारी आलेला जे काही मागेल ते मानंद त्याला देत असे श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे या मानंदे आपल्या घरी कोंबडा आणि माकड पाडले होते रुद्राक्ष रुद्राक्षमाळा घालून ती त्यांना नित्य करायला शिकीत असे तिची जी नित्यशाळा केली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग होते दोघांना तिने मी शिवासमोर बांधून ठेवत असे ब्राह्मण सांगत त्यावेळी लक्ष देऊन ऐकत असत मग त्यानंतर महानंद त्या दोघांना सोडून देत असत आपण स्वतः शंकरासमोर नित्य करीत असे कुकुट व मरकट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर कपाळावरती प्रेमाने नित्य नियमितपणे भस्म चर्चित असे याप्रमाणे महानंदीबरोबर महानंदी बरोबर या दोन्ही प्राण्यांनाही आपोआप शुभजन घडत होते एक दिवस सदाशिव स्वतः महानंदीचे सत्व बघण्यासाठी तिच्या पतीवतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीगाम ग्रावी आले यासाठी त्यांनी रूप बदलले आणि स्वदागराच्या वीज धारण करून शंकर मानंदेच्या घरी सोदागराच्या रूपातील शंकराचे रूप म्हणून मानंद अगदी पार विळावली त्याने सोदागराला घरात बोलवले सोदागराच्या आधाराने चौकशी करून त्याला त्याला आपल्या वत्सकावर प्रेमाने हात धरून बसवले सोदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर रत्ना कंकण होती ते इतके तेजस्वती की वस्तू तयार झाली नाही कोणाही पाहण्याच्या लक्षात येतो ते मानंद ते कंकणाकडे पाहत होती तिच्या मनातील भावनाबरोबर बरोबर सोदागरूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घेतले त्याबरोबर ते अतिशय आश्चर्य झाल्याने म्हणाली तुम्ही मला पृथ्वी मुलाचे कंकन दिले आहे मी बत्तीस लक्षांनी पद्मिनी मी तुमचा तीन दिवसासाठी स्वीकार केले आता तीन दिवस फक्त तुमचीच आहे तुम्ही असेपर्यंत तीन दिवस अन्य कुणाकडे अजिबात लक्ष न देता पतीवरती सांभाळे सोदागर तिला हो म्हणाला मग त्याने आपल्या जवळील तेजस्वी दिवली काढले समोर ठेवले लिंग जय जयजे चंद्रमुने असे म्हणून महानंदा बदनाथ पुदनात स्मरणात दंगून गेले या लिंगावरून कोटी कंकणे टाकत असे तिला वाटले सौदागर तिला म्हणाला महानंद लिंग म्हणजे माझा प्राण आहे तेव्हा तू अतिशय नीट जपून सांभाळले पाहिजेत जर हे भगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन तेव्हा तू हे अतिशय नीट जपून ठेव महानंदाने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सोदागराचे दिव्य लिंग असे नेऊन ठेवले आणि अत्यंत लाड पड़े दा घराला म्हणे स्वामी तीन दिवस जसे आपल्यासाठी शरीराचे आरक्षण केले दिव्यलिंग दिव्य सुरक्षित ठिकाणी ठेवणे नित्यशाळेला तेथे माझे रक्षक कुकुट व मरकटात ते सांभाळतील हे लिंग आणि महानंदा दोघे मनसकार झोपले तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अगदीला महानंदाच्या नित्यशाळेत आग लावण्याची केली नित्यशाळेला आग लागली ला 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 सगळीकडे आग आग अरडा सुरू झाली धावप सुरू झाली शेजारचे लोक धावत नित्य नित्यशाळे शेव लागले सोदाघराने अत्यंत सुखात गाळा झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले सांगितले महानंदा जागी हो आपल्या घरात कुठेतरी आग लागली महानंदा जागी झाली काय आपल्या ून आगीच्या ज्वाळा निघत आहे तिने पाहिले आपल्या नेत्या शाळेलाच आग लागली हे तिच्या लक्षात आले तशा आगी ती नेतेशाच्या आशिली कोंबडाने यांचे डोळे सोडले पटकन ती राहणात पळून गेली अग्नीने सर्व नित्य शाळा पूर्णपणे जाऊन टाकली मगच तो शांत झाला सौदागराने महानंदाला विचारले महानंदे माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना हा प्रश्न ऐकताच महानंद अतिशय घाबरली तिने आता दिवेलिंग दिव्यलिंग शाळेतच ठेवले तिला आता चांगलेच आठवले ती एकदम शोक करू लागली सौदागराचे दिव्यलिंग आता आपण नित्य शाळेतच ठेवले होते आणि ती आता एकदम शोक करुरू लागली सोदागर म्हणाला आज दुसरा दिवस आहे माझे आत्मलिंग जाऊन भस्म झाले आणि मी तुला आधीच सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो असे नोंदाने गावाभार मोठी चिता पेटवली धडद्यापेटले पेट अलेला प्रदक्षिणा घातल्या ओम नमः शिवाय असे म्हणून स्वदागर रूपी शंकरांनी अग्नी धुळी टाकली महानंद अतिशय वेतीत अंत्यकरणाने सर्व पाहत होती स्वदागराने अग्नी धुळी टाकल्या तिने मना अतिचय केला की मी तीन दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते म्हणजे तीन दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती तेव्हा पतीने धनानंतर पत्नीने संगमन करावे हा शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सरसंपत्ती दान केली अश्वशाळा हत्ती घर इत्यादी सर्वांचे दान केले मग स्नान करून महानंदाने आपल्या सरांगर बसवाला आले रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्या हरसाम सदा सदाशिव साम नावाचे ध्यान करत तिने ही अग्नीत उडी टाकली अशा रीतीने महानंदा सौदागरवर सती केली त्याबरोबर इतका वेळ धडणारा नाग एकदम शांत झाला आणि शेतीजावर एखादा सूर्य उगवा तसे भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले मस्तकावर धारण केलेला जटाचा बार कपडावाचा तिसरा नेत्र लाल लालून चमकणारा माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल असे गंगेचे जुजू वाहणारे पाणी मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोणी कट निळकंठ हातात नेहमीचा त्रिशूळ सर्वांगावर भस्माचे लेपन वाघाचे कातळे नेसून हत्तीचे कातळे आपल्या अंगावर पांघरून घेतले म्हणून गळ्यात असं मुंड्याच्या हार घातले अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या दहा हातांनी त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्या वजले वार भगवान शंकर महानंदेला म्हणाले महानंदा स्वतःकराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली तू त्यात पूर्ण खरी उतरलीस तुझे पतिव्रती आणि तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी खूप प्रसन्न झालोय तेव्हा हवे तेवर माग तेव्हा महानंदा म्हणाली महादेवा या सर्व नंदी नगराचा आपण उद्धार करावा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या शंकरांनी तिला तथा म्हटले तिला शिवलोके नेण्यासाठी आपल्या शिव गणानियुक्त असे दिवसात ठिकाणी बोलावून घेतले मनागरातील सर्व प्राणी मात्रांचा आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन मानंदा विमानात बसले अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती मानंदीमुळे झाली जेथे कधी कोणता रोग नाही कसले दुःख नाही ताणमुख सध्या लागत नाही काम क्रोध दुःखधंद याच्या जात नाही साधे पाणी अमृतासारखे गोड असते अतिशय जेथे इच्छा लाईल त्याचा लाभ होतो अशा कधी नाश्णं पावणाऱ्या ठिकाणी सतीपतीवर अशा महानंदीला स्थान मिळाले महानंदीची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला हे मुनीवर आपण मला महानंदीची गोष्ट सांगितली चांगले झाले पण आमच्या मुलाच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही पराशा ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले राजा भद्रसेन हे तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मेचे महानंदेने पाळलेले कुक्कुट व माकडं आहेत त्यांनी त्या जन्मे केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधानपुत्र उत्तम जन्म मिळाले आणि खूप वर्ष राज्यकथील प्रजेला शुभजनात लावतील तुमचा उद्धार करतील हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघी पराश ऋषींना भक्तिपूर्व साष्टांग नमस्कार घालून म्हणाले गुरुदेव आम्ही धन्य झाला आहोत अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत आता याचा आम्हाला खरोखर अभिमान वाटतो आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवलीत पण त्यांचा भविष्य काळ काय पुढे किती वर्ष राज्य करतील त्यांचे भविष्य काय किती किती वर्ष आयुष्य आहे हे कृपा करून आम्हाला सांगावे आम्हाला एकुलते एक पुत्र असल्याने सगळा जीव यांच्यातच गुंतलेला राहतो मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून बसले स्वस्त बसले ऋषींना असे बसलेले पण राजा म्हणाला ऋषीवर आपण शांत काय आमच्या मुलाचे भविष्य काय जे असेल ते तयारी आहे नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले राजा आम्ही सांगतो ते ऐकून सरसभा दुःख सागरात बुडाल याची मला पूर्ण कल्पना आहे पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे मला भाग आहे कोठे सांगितले पाहिजे सांगावे अशी आमची विनंती आहे भद्रसेन राजा म्हणाला राजा तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्याच्या विधीलिखिताप्रमाणे आजपासून सातव्या दिवशीच याच वेळेला तो मरण पावेल मृत्युगंड आहे पराशर ऋषी उद्गारले हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडतो गेला आपल्या मुलाचे असे मरण पावेल असा ऐकून जो पिता ऐकेल तो बेशुद्धच पडेल म्हणून राजा बेशुद्ध पडला शोकाने अतिशय झाली तर आकाशाला फाडून टाकेल राणी बी आक्रोश करू लागली त्या मुलाची आई जोरजोराने रडू, जोर रडू लागली की माझ्या मुलाचे मरण आजपासून सातव्या दिवशीच आहे म्हणून ती राणीसुद्धा जोरजोराने रडू लागली पराशर ऋषींनी ऋषींना राजाला सावध केले सावध झाल्यावर राजाने विचारले ऋषीवर यावर उपाय आहे का असेल तर मला सांगा मी तो करचे हृदय ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले हे उपशेष्टा अरे तूच दीर सोडलास तर पाजाने काय करायचे नुपशेष्ठा तू असा धीर सोडू नको पंच महापुते नव्हती ज्यावेळी नव्हती ज्यावेळी सूर्य नव्हती सारी माया नव्हती त्यावेळी ब्रह्मांड सर्व फक्त शिवाने व्यापलेले होते त्यांच्या हुंकारातून ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली तसे ते विश्वास आपण दिसणारे त्रिविदां शिवाच्या इच्छेने निर्माण झाले त्याने आपल्या सताशाने विष्णू राजाशाने ब्रह्मदेव तमाशाने रुद्र निर्माण केला नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितली तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले मला त्याचे काय मी अज्ञानी आहे म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान देव मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि चार वेदांचे सार म्हणजे हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय रुद्र अध्याय आहे असे सांगितले या स्वयं शिव आहे आहे प्रत्यक्ष मीच मी सांगितलेल्या ज्ञानाहून अगदी श्रेष्ठ ज्ञान आहे दुसरीकडे हा अध्याय अध्या कुठेही नाही हा रुद्र अध्याय आहे प्रत्यक्ष मीच आहे साक्षात हर साम सदा शिवच आहे असे स्वतः शिवशंकराने महेशाने महादेवाने सांगितले आहे जो कोणी रुद्र अध्याय मनापासून अत्यंत भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात त्याच्या दर्शन घेतल्याने इतर व्यक्ती सुद्धा उद्धारून जातात मग ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या सात मानसूपुत्रांना हा रुद्र सांगितला तेथून अत्यंत तपस्वी ज्ञानी श्रेष्ठ ऋषाचे ऋषींच्या मुखातून हा पृथ्वी तलावावर आलेला आहे जो या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्यांच्या दर्शनाने तीर्थेसुद्धा तीर्थसुद्धा अधिक पावन होता स्वर्गातले देवाशा व्यक्तींचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होता असा असा रुद्रमयमा हरुद्रयीमा ज्या वेळी फार वाढला होता त्या यमपुरीमध्ये फार सोच पडली होती यम पृथ्वीवर काही काम उरले नाही अशा अतरेने यमपुरी सोज झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही कारण ते भयंकर गर्दी होईल त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मयम यमाने अभक्तीला नास्तिक त्याला पृथ्वीवर पाठवले तिच्या सांगण्यावरून या अध्यावर येथील कुतुकवादी वाद घालू लागले अभक्तीने नास्तिक झाले लोकांच्या मनातील मत्सर वाढला त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले अति महानरका जाऊन पडले या सेवकांना सांगितले जो कोणी शंकराचा थोडा सुद्धा द्वेष करत असेल त्यांना द्वेष करत असेल त्यांचे आयुष्य कमी करा आणि त्यांना सारखा खूप त्रास द्या नरकामध्ये टाका जे कोणी शिव मोठा विष्णू लहान विष्णू मोठा शंकर लहान शंकर भेदाभेद करत असतील मागे पुढे न पाहता त्यांना पण खुशाल नरकात घाला ज्यांना रुद्राध्याय याची बात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका आणि या रुद्राध्यायाची मनापासून भक्तिभावाने पारायण करण्याचे वाणी वाचन करण्याचे आणि ऐकण्याचे आयुष्य वाढवा म्हणून हे राजा आता निमितपणाने तुरुद्राची पारणी कर शिवावर अभिषेकाची सतत धार धर म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळे आपल्या इथं शतकटाची स्थापना कर दिव्य पाणी आणून गटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल रोज रुद्रद्धाची दहा हजार आवर्तने कर याप्रमाणे सतत सात दिवस आवर्तने कर जो कोणी सतत सात दिवस पारायण करतो तो आजारी व्यक्ती सुद्धा तो आजारपणा नाहीसा होऊन एकदम टवटवीत आणि टकटकीत होतो असे हा अध्यायात स्वतः शिवाने सांगितलेले आहे साक्षात शिव या अध्यायात अवतरलेले म्हणून जो कोणी या सतत दिवस पारायण करतो त्याचे जो कोणी ऐकतो कोणाला सांगतो त्याचे म्हणजे तुझे संकट एकदम टळ भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले मुनिराज आपण ऋषी श्रेष्ठात काळ मृत्यू भय आणि शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार तुम्हीच मला संकट निवारण्या संबंधी मार्ग मार्गदर्शन केले पाहिजे तेव्हा मी ताबडतोब करतो पण आपण आचार्य होऊन माझा हा अभिषेक व आवर्तने ही प्रार्थना आहे तेव्हा तुम्हीच मुख्य आचार्य होऊन काम करावे तुमच्याबरोबर बरोबर आहे सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो आपण लगेचच करावा राजा भद्रसेनाने हजार ब्राह्मणांना बोलवले सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते विद्वान होते सदाचार्य होते परदन परश्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती पापाचा पैसा मिळवणारे मुळीच नव्हते आकाशातून भरगाव वेगाने जाणारा सूर्याचा रथ सुद्धा शाप देऊन थांबू शकतील असे तपसार सामर्थ्य प्रत्यक्ष या ऋषीमध्ये होते ज्ञानाला प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता असे हजार ब्राह्मण आल्यानंतर हजार घटांची पराशर मुनी तेथे ते स्थापना केली तीर्थक्षेत्राचे अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले शुभ असे आंब्याची ताजे पाणी प्रत्येक घटामध्ये घातली सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रगोष सुरू झाला शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सात दिवस चालू होता अशा तऱ्हेने पूर्ण झाल्यावर सातव्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले मृत्यू वेळ आली सुधर्म बेशुद्ध होऊन पडला हृदयाचे स्पंदन थांबले हे एक घटका संपली राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र गटातले रुद्ध दग बाळाच्या अंगावर शिंपले त्याबरोबर बाळ हळूहळू शुद्धीवर आले त्याने आपले डोळे उघडून पाहिले अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंद अश्रू गळू लागले सुधर्म उठून बसला तेव्हा पराशर मुनीने राजाला म्हणाले आपण जिंकलो बाळाची मृत्यू वेळ तळून गेली पहा तो उठून बसला मग त्यांनी सुधर्माला विचारले काय घडले बाळा तुला आठवतं का तू बेशुद्ध का झाला होता तुला काही आठवतं का सुधारमाला पराशर ऋषींनी विचारले तुला काही आठवतं का तू बेशुद्ध का झाला होता हो चांगले आठवतं आहे नवे ते दृश्य अजूनसुद्धा माझ्या डोळ्यापुढे फिरत आहे आणि दिसत आहे एक भयंकर पुरुष होता माझ्या जवळ आला त्याचे लांब लांब सोडे तोंडाबाहेर आले होते त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते जटावर बांधल्या होत्या कपाळाला शेंदूर फासला होता तो माझ्या अगदी जवळ आला माझ्या हाताच्या दंडाला धरले असा हा भयंकर पुरुष मला धरून नेत होता तेवढ्या चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे धावत आले त्यांनी बागांबर नेसलेले होते अंगाला भस्म फासले होते त्यांच्या हातात लखलकीत शस्त्रे होती त्यांनी मला त्या भयंकर पुरुषापासून सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले सुधर्म राजपुत्राने सांगितलेले शंकराचे रुद्र महात्मेची प्रचिती सर्वांनी पाहिली त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले स्वर्गातून देवांनी दृश्य पाहून सर्वांना पुष्टवृत्ती केली मंगलवाद्य वाजू लागली नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला अतिशय आनंदाने अनेक उत्तम ते वस्तू ब्राह्मणांना अर्पण केला सर्वांना उत्तम पंच जेवण गाठले भांडार उघडून मन दान देऊन यालेले सर्व याचक तृप्त केले वेळी दुधात साखर पडावी आणि सोन्याला सुगंध यावा त्याप्रमाणे आणखी एक फार मोठा सुयोग आला देवर्षी नारद त्यावेळी अचानक होऊन आपण होऊन मंडपात अवतरले त्यांना ते आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अगदी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला पराशर ऋषी भद्रसेन राजा यांच्या नारद नारदमुनींनी अत्यंत आदराने नमस्कार केला राजाने व सर्व नारद मुनींनी शोडपचारे पूजा केली नारदमुनी म्हणाले मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चारदूत पाहिले मृत्यूला ते आपल्याबरोबर बांधून नेत होते मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे ते मृत्यूला माझ्या देखतच त्याने स्वतः मृत्यूला विचारले कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस त्याला तर आणखी दहा हजार वर्षाचे आयुष्य होते तो सार्वभौम राजा होईल शिवमहिमा तुला माहित नाही का तुझी मर्यादा सोडून असे वागलस का तेव्हा मृत्यूने उत्तर दिले क्षमा करावी मला महाराज पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रीसेनाची पत्रिका वाचून पाहिली होती त्यामध्ये पष्टपणे बाराव्या वर्षी त्याला गंडांतर होते तर माझ्या प्रत्यक्ष पाण्यात आले म्हणून माझ्या हातून अपराध झाला मग त्याच्या हातून घडलेल्या त्या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेले यमाने शंकराचे स्तवन केले न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याबद्दल क्षमा करावे असे पुन्हा पुन्हा विनवले नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले मुलाच्या मृत्यू टाळलेले झालेले अतिशय आनंद प्रित्त की हजार रुद्र करून मोठा उत्सव केला अशा तऱ्हेने शंभर रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य हो तो आणि रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला की तो माणूस शिवरूप होऊन जातो तो ते ते जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त होतो नंतर नारद मुनी गुप्त झाले भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले नंतरच अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला हे आख्यान जे वाचतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य उत्तम सद्गुणी संतती लाभेल ब्राह्मणांना हजार दाई हजार गायी दान दिल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल हजार रुद्र अभिषेकाची प्राप्ती होईल आणि हा अध्याय वाचला म्हणजे त्या माणसाला हजार रुद्र पुण्य मिळेल महापापे त्याची चटकन आशवतील हा अध्याय जर दिवसातून तीन वेळा वाचला तर आलेली त्याची मोठी मोठी भयानक मृत्यूगंड आणि संकटे दूर होतील दिवसातून तीन वेळा वाचावा या कलयुगात तर शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले तारकाला राज्याचे प्रधानपद दिले आणि प्रधानांचा वान प्रस्ताव स्वीकार करण्यासाठी तप करण्यासाठी वनात निघून गेला शंकरांनी आपले दिव्य विमान पाठवून त्या दोघांना स्वर्गात नेले ते दोघे शेवटी विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्या राज्यात काही दिवस राहिले राहून शेवटी शिव स्वरूपात विलीन झाले हा अकरा वाध्याय म्हणजे प्रत्यक्ष अकरा रुद्र आहेत हा अध्याय भक्तिभावाने ऐकला म्हणजे अकरा रुद्र प्रसन्न होता मनामध्ये इच्छिलेले फळ प्राप्त होते मृत्युंजय जप रुद्र अनुष्ठान जे कोणी करतात त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपिढा पिशाच पिढा रोगपिढा बाधत नाही जो या अध्यायाला खोटे हा एक म्हणेल तो अतिशय अल्पैश होईल अशा माणसाची संगती कधी धरू नये त्याला कायमचे वाईट टाकावे विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्याला मृत्यू येणार म्हणून असं नास्तिकेची संगत अजिबात धरू नये सर्व शिवलीला अमृत वाचणे ज्यांना अजिबात शक्य नसेल त्यांनी एक रुद्राचा अध्याय जरी वाचावा या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला हजारो रुद्र अभिषेक केल्याचे पुण्य मिळते त्याच्या घरी नेहमी अतिशय भरलेला असतो दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते अखंड सौभाग्याची प्राप्ती होते धन संपदा सुख समृद्धी यश कीर्ती विजय जे जिथे जातील तिथे विजय मिळेल असे ही शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय एवढा पॉवरफुल आहे तर हा अकरावा अध्याय असा आहे मित्रांनो तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा शिवलीला अमृताचा अकरावाध्याय आवडला असेल आवडला असेल एक लाईक करा कुठून को कोणत्या गावावर माझा व्हिडिओ ऐकत आहोत कमेंट्समध्ये नक्की करा जयश्री महाकाल तरी करा मा जयश्री महाकाल केल्याने महाकाल आपली रक्षा करतात आणि शालिनी भक्तिसागरवर बी अशाच सुंदर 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 कथा शालिनी भक्तिसागरवर शिव महापुराणाच्या मराठी शुद्ध मराठीत चालू आहे तर शालिनी भक्तिसागर चॅनल सर्च करा आणि शिव महापुराण कथा पौण्यमयी पावनमयी कथा ऐकून आपले कान तृप्त करा आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करा अतिशय खूप सुंदर सुंदर छोटे छोटे उपाय शुद्ध मराठी भाषेमध्ये आहे बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना कशी करायची आहे कोणते शिवलिंगाची स्थापना सर्वात जास्त कलियुगामध्ये महत्वाची आहे बेलाची झाडाची पूजा कशी करायची नैवेद्य शिवाचे कसे ग्रहण करायची खूप छान छान कथा तिकडे आहेत सती खंड रुद्राक्ष एक एक तर चौदा रुद्राक्षांचा कसा काय आहे आणि एक तर पंचवीस अध्याय महादेवाचे संपूर्ण शालिनी भक्तीसागर वर येणार आहेत तर शालिनी भक्तिसागर चॅनल ला सबस्क्राईब करा जय श्री माका